दामोदर कृपा अरणेश्वर चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तरी सुंदर अशी गवळण आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. किती पाहिल्या मी गवळणी तू ग एकच नंबर. किती पाहिल्या मी गवळणी तू ग एकच नंबर. कशी शोभून दिसते या राधा गवळ्याची सुंदर. कशी शोभून दिसते या राधा गवळ्याची सुंदर. कशी शोभून दिसते राधा गवळ्याची सुंदर. किती पाहिल्या मी गवळणी तू ग एकच नंबर. किती पाहिल्या मी गवळणी तू ग एकच नंबर. कशी शोभून दिसते राधा गवळ्याची सुंदर. कशी शोभून दिसते राधा गवळ्याची सुंदर. कशी शोभून दिसते राधा गवळ्याची सुंदर. त्या कुंजवनात तू ग पडली गळ्यात. त्या कुंजवनात तू ग पडली गळ्यात. तुझं रंग रूप राधे कसं भरलंय डोळ्यात. तुझं रंग रूप राधे कसं भरलंय डोळ्यात. किती पाहिल्या मी गवळणी तू ग एकच नंबर. किती पाहिल्या मी गवळणी तू ग एकच नंबर. कशी शोभून दिसते राधा गवळ्याची सुंदर. कशी शोभून दिसते राधा गवळ्याची सुंदर. कशी शोभून दिसते राधा गवळ्याची सुंदर. तुझ्या मनात मन माझं कसं बसलंय गुंतून. तुझ्या मनात मन माझं कसं बसलंय गुंतून. निळ्या नभातला चंद्र तारांगण हे आसमान. निळ्या नभातला चंद्र तारांगण हे आसमान. किती पाहिल्या मी गवळणी तू ग एकच नंबर. किती पाहिल्या मी गवळणी तू ग एकच नंबर. कशी शोभून दिसते या राधा गवळ्याची सुंदर. कशी शोभून दिसते या राधा गवळ्याची सुंदर. कशी शोभून दिसते या राधा गवळ्याची सुंदर.
एका जनार्दनी गवळण किती सांगू मी समजावून, एका जनार्दनी गवळण किती सांगू मी समजावून. तुझ्या प्रेमासाठी राधे गोकुळी अवतरलो, तुझ्या प्रेमासाठी राधे गोकुळी अवतरलो. किती पाहिल्या मी गवळणी तू ग एकच नंबर, किती पाहिल्या मी गवळणी तू ग एकच नंबर. कशी शोभून दिसते या राधा गवळ्याची सुंदर, कशी शोभून दिसते या राधा गवळ्याची सुंदर, कशी शोभून दिसते या राधा गवळ्याची सुंदर.